हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आता ना लागोपाठ 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, 15 ऑगस्टची सुट्टी होती, शनिवार रविवार होता, त्याच्यामुळे ना निवांत होतो आणि घरी वेगवेगळ्या रेसिपी मुलांसाठी करायला आहे ना मला खूप बरं वाटतं सुट्टीच्या दिवशी. इतर वेळेला कसं होतं ना, टिफिनला द्यायचं म्हणलं की थोडंसं शॉर्टमध्ये उरकावं लागतं, तरीसुद्धा मी आहे ना तिच्या शॉर्ट ब्रेकला बऱ्यापैकी छान छान असे मेनू बनवून देत असते. आणि मोठा जो ब्रेक असतो त्याला भाजी चपाती द्यावी लागते कंपल्सरी. म्हणजे शाळेची तशी काय अट नाही आहे, पण आपण आपल्या साईडनी जेवढं होता होईल तेवढं हेल्दी मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. तर सुट्टीचा दिवस असला ना की वेगळा काहीतरी मेनू ठरतो. आणि सांबर आणि इडली ही ना घरीच खाता येते, म्हणजे हे टिफिनला देता येत नाही मुलांना. तर त्याच्यामुळे जेव्हा आपण घरी मी सुट्टीच्या दिवशी इडल्या करते ना तेव्हा आवर्जून सांबर करते सानवीसाठी. आणि शक्यतो आहे ना माझ्याकडे नेमकं सांबर करायच्या वेळेला ना भाज्या ज्या लागतात सांबाराला त्या अवेलेबल नसतात, जसं की भोपळा, नंतर शेवगा, तर काही फरक पडत नाही. विदाऊट दॅटसुद्धा जे भाज्यांशिवाय सुद्धा सांबर खूप छान होतं. आणि सगळ्या डाळी मिक्स मी नेहमी वरणामध्ये वापरत असते आणि बाकीचे जे मसाले वगैरे ते सगळं टाकून मस्त लागतं सांबर आणि इडल्या. बस हा जो मेनू असेल ना, मी तुम्हाला सांगते, मला तर ना दुसरं काहीच लागत नाही. इडली माझी खूप जास्त फेवरेट आहे. वडापाव आणि इडली ह्या दोन गोष्टी मला नाश्त्याच्या आयटममध्ये प्रचंड आवडतात. आणि बघू शकता तुम्ही, सानवीला मी जस्ट म्हटलं की चल ट्राय कर जरा, बघू तुला इडल्या काढता येत आहेत का, तर तीसुद्धा लगेच म्हणजे आवडीने तयार झाली काढायला. कारण इडल्या ह्या अशा इडली पात्रातून काढणं ही पण एक कला आहे, <laughs> एक आर्ट आहे. याला पेशन्स खूप लागतो, काढताना प्रॉपरली काढायला लागतं, नाहीतर खाली चिकटतात, इडल्या तुटतात. तर हे चांगलंच एक पेशन्सचं काम जे आहे ना मी ते तिला दिलं होतं. आणि याच्यामध्ये काय भाजण्या कापण्याची पण शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे अशी छोटी छोटी कामं जी आहेत ना ही आपल्या मुलांना द्यायला पाहिजे. आणि आता सानवी बरीच मोठी आहे, तशी 10 वर्षाची आहे, त्याच्यामुळे तिला ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आता मी हळूहळू स्टार्ट केलेल्या आहेत. तर चला बघू शकता तुम्ही, मस्तपैकी गरम गरम इडली सांबार इथं तयार झालेला आहे. आणि जसं मी म्हटलं की हे सुट्टीचे दिवस होते, तर त्याच्यामुळे ना मी थोडीशी वेगळ्याच प्रकारचे आयटम केले होते. म्हणजे वेगळ्या प्रकारचे नाही, हे तर काही नेहमीच आपण करतो, पण भाजी चपाती सोडून दुपारच्या जेवणाला सुद्धा आहे ना मी आपला बटाट्याचा पराठा केला होता, aluparatha केला होता. कारण सानवीला आहे ना पराठ्याचे प्रकार लहानपणापासून खूप आवडतात आणि मलासुद्धा आवडतात पराठा, शक्यतो आपल्याला आवडतोच, रोज रोज भाजी चपाती खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर aluparatha आहे ना करायचं एक म्हणजे खूप महत्त्वाचं बेनिफिट म्हणजे ना किती पण पातळ आपण लाटू शकतो बघा. इतर जे पराठे आहेत ना, मिक्स व्हेज पराठा असू दे किंवा चीज पराठा असू दे, थोडंसं आपल्याला जाडसर लाटायला लागतो की नाहीतर मग आहे ना ते फुटून सारण बाहेर येतं. पण जो aluparatha आहे तो आहे ना खूप छान असा पातळ, किती पण पातळ लाटता येतो. तर aluparatha करण्यासाठी जी भाजी आहे बटाट्याची ती व्यवस्थित टेस्टी होणं खूप महत्त्वाचं आहे.
जे बटाटे आहेत ना ते पहिले मस्त मऊ शिजवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, आलं लसणाची पेस्ट आणि मेन म्हणजे कढीपत्ता ह्या सगळ्याची फोडणी करून त्याच्यामध्ये तो जो बटाटा आहे तो छानपैकी परतून घ्यायचा. किंचित थोडंसं पाणी त्याच्यावर थोडंसं हपका मारायचा जेणेकरून तो थोडंसं मऊ होईल. जास्त पण ओलसर करायचं नाही, नाहीतर मग तुमचे पराठे फुटू शकतात. आणि छान असं कुस्करून घ्यायचं की अजिबात बटाट्याचे ना असे तुकडे तुकडे राहता कामा नये, नाहीतर मग तुम्हाला पराठा लाटता येणार नाही, ते जे तुकडे आहेत ते मध्ये मध्ये येणार आणि पराठा फाटू शकतो. तर त्याच्यामुळे बटाटा छान असा प्लेन कुस्करून घ्यायचा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की जिरे, मोहरी, कढीपत्ता त्याची फोडणी द्यायची. कांदा छान लाल परतून घ्यायचा, त्याच्यावर आलं लसणाची पेस्ट छान परतून घ्यायची, हळद टाकायची आणि तुम्हाला म्हणजे हिरवी मिरची टाकायची का लाल तिखट टाकायचं, पण शक्यतो हिरवी मिरची टाका तुम्ही, त्यांनी खूप छान टेस्ट येते. आणि मस्त असे गरमागरम आलू पराठे तुम्ही लाटून मेन म्हणजे ह्याला ना बटर लावा दोन्ही बाजूने, तेल लावू नका, बटर लावा. तुपाने पण काय होतं ना आळून येतात नंतर थोडं थंड झाल्यानंतर, तर त्याच्यामुळे शक्यतो आहे ना बटर लावा. बटरने पराठे खूप सुंदर लागतात. काय खाते सानवी?
पराठा.
चटका बचला, चटका बचला, खा खा, गार झालं खा. तर इथे बघू शकता तुम्ही नाचणीला काय सॉलिड मोड आलेले आहेत. नाचणी मी अगस्त्यसाठी म्हणजे नाचणीचं त्याला सत्व देते मी रोज सकाळी खायला, आणि म्हणजे खीर बनवून देते त्याची नाचणी सत्वाची. आणि सानवीला आणि माझ्यासाठी ना नाचणीची भाकरी आम्ही खातो. आमच्या दोघींसाठी ना मी हे डाएट चालू केलेलं आहे नाचणीच्या भाकरीचं. त्याच्यामुळे ना मस्तपैकी 1 किलोची नाचणी मी छान अशी एक रात्र भिजत घातली, दुसऱ्या दिवशी ती पाण्यातून उपसून बारीक चाळणीवर ती पूर्ण एक अख्खा दिवस तशीच चाळणीवर ती ठेवली झाकून, तर त्याला एवढे मस्त मोड आले ना. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे रात्र पूर्ण आणि तिसरा पूर्ण दिवस मस्त अशी कापडावर छान अशी वाळत घातली, ती थोडी वेळ उन्हात वाळत घातली आणि त्याला मोड इतके चांगले आले होते. आणि हे जे सत्व आहे ना नाचणी सत्व, याचं तुम्ही पीठ तयार करून मग भाकरी बनवा, खूप जास्त पौष्टिक हे होणार आहेत. तर अशा प्रकारचं नाचणीचं सत्व लहान मुलांना पण आपण रेग्युलरली दिलं पाहिजे. तर असं एक तुम्हाला दाखवायचं होतं, बरेच दिवस झालं अगस्त्य आहे ना आता जे काही गाणे आम्ही टीव्हीवर वगैरे लावतो, किड्स सॉन्ग लावतो किंवा एज्युकेशनल सॉन्ग लावतो, ती आहे ना अगदी त्याला तोंडपाठ झालेली आहे. आणि त्याच्यातलं एक बटाट्याचं सॉन्ग आहे ज्याच्यामध्ये तो बटाटा आहे ना मम्माबरोबर असं प्रेमाने काहीतरी छान असं बोलत असतो. तर ते ना अगस्त्य इतकं सुंदर बोलतो ना, तर ह्या छोट्याशा रेकॉर्डमध्ये क्लिपमध्ये मी तुम्हाला ते दाखवत आहे. कान देऊन ऐका, कारण त्या अगस्त्यची थोडीशी बोबडी भाषा आहे, ती थोडीशी कळायला तुम्हाला वेळ लागेल, पण खूप मस्त बोलतो तो, तुम्ही जरूर ऐका. मम्मी प्यारी मम्मी म्हणा.
हत्तो नाना, हत्तो नाना, बताना बताना.
म्हणा अच्छी मम्मा.
अच्छी मम्मी, मेरी मम्मी. काय नाही सब्जी जाना बका नको.
म्हण म्हण.
मेरी मम्मी, अच्छी मम्मी, मेरी मम्मी अच्छी बनाना अच्छे पद्दे.
आणि सॉरी टीचर, सॉरी टीचर कर रे बाबू. उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, कर. Sorry teacher, sorry teacher, sorry teacher, sorry teacher, sorry teacher, sorry teacher. उठक बैठक कर. Sorry teacher, sorry teacher. <laughs> किती छान. तुझं नंतर परत. तर बघितलं ना मित्रमैत्रिणींनो की किती मस्त बोलतो तो. आणि आता त्याचे हे जे बोबडे बोल आहेत ना, हे ऐकायला मला पण खूप छान वाटत आहे. अगदी म्हणजे ना काय आपण विचार पण करू शकत नाही अशा गोष्टी तो पटकन बोलून जातो. आणि असं वाटतं की अरे हा कुठून शिकला हे एवढं बोलायला. त्याला वर्ड्स पण इतके म्हणजे वेगवेगळे शब्द त्याला माहिती आहेत आणि तो ते वापरतो बोलताना. हे बघून खूप छान वाटतं. आणि बोलायला लागलं ना की आपलं बाळ म्हणजे खरं जास्त अजून आपलं क्लोज येतं, कारण ते सुद्धा छान बोबड्या बोलामध्ये आपल्याला काही ना काहीतरी सांगत असतं आणि त्याच्या ज्या बाललीला आहेत त्या अजून जास्त आपल्याला आवडायला लागतात. तर असो, आता बाललीलावरून आठवलं, गणेशा येत आहे, आपला गणपती बाप्पा येत आहे लवकरच. त्याच्यामुळे ना साफसफाई घरातली काढायची आहे मला. पण असं झाले ना माझं इकडं आड आणि तिकडं विहीर झाले आहे आणि काय करू आणि काय नको असं मला झालेलं आहे. कारण प्रॉब्लेम असं झालेला आहे ना, दरवर्षीचं हे नाटक आहे सानवीच्या शाळेचं की गणपतीच्या वेळेलाच नेमकी ते ना परीक्षा ठेवतात. आणि एक तर तुम्हाला माहिती आहे की अगस्त्यचा जन्मापासून मी गणपती बसवायला सुरुवात केलेली आहे. पहिलं काही टेन्शन नसायचं, माझ्या घरात गणपती नव्हते, गौरायांसाठी मी आईकडे 1-2 दिवस जायचे तेवढंच. तर एवढा काही त्रास म्हणजे ते त्रास म्हणण्यापेक्षा सण म्हणल्यानंतर कामं एवढी काही नव्हती त्यावेळेला गणपती असूनसुद्धा. पण आता मी माझ्या घरामध्ये गणपती बसवत आहे. अगस्त्यचा ज्या वर्षी जन्म झाला त्याच्या हातून मी गणपती बसवला घरामध्ये, तो माझा नवस होता. तर त्या पद्धतीने मी तेव्हापासून गणपती बसवायला आपल्या घरामध्ये सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर मला ना प्रत्येक वेळेला सानवीची एक्झाम तोंडावर येणं आणि अगस्त्य लहान असल्यामुळे त्याचं बघायचं, घरातलं बघायचं का अगस्त्य सानवीची परीक्षा बघायची आणि नेमकं गणपतीची तयारी करायची, ह्या गोष्टींमध्ये काय करू मला ना हे समजतच नाही, वेळच पुरत नाही अजिबात.
कारण ना 5 वाजता सकाळचं उठणं, रात्री 12-1 वाजता झोपणं, झोप नाही धड ना दिवसभरामध्ये काही कामं सुधरत नाही. तर त्याच्यामुळे ना हे काम अक्षरशः मी किती वाजता काढलं असेल तुम्हाला सांगते, मी हे 11:30च्या पुढं मी हे काम काढलेलं आहे. मी आहे ना हळूहळू एक एक म्हणजे जे काय आहे पहिलं चादरी बेडशीट वगैरे धुवून टाकली, त्याच्यानंतर पडदे धुतले होते. तर म्हटलं आता पडदे लावायच्या अगोदर आहे ना खिडक्या व्यवस्थित आतून थोड्याशा पुसून घ्याव्या. तशा मी व्यवस्थित खिडक्या बाईकडून करून घेणार आहे, बघू तिला जमलं तर, नाही तर मी करणार आहे, बाहेरून वगैरे सुद्धा स्वच्छ करणार आहे. पण आतून ना म्हटलं पडदे लावायच्या अगोदर त्या नळ्या बिळ्या तर साफ केल्या पाहिजे. आता धुतले एवढे पडदे चांगले, मग नळ्या वगैरे ज्या आहेत पडद्याच्या त्यासुद्धा आपल्याला क्लीन करायलाच पाहिजे. पण दिवसभरात वेळ कुठे आहे, तर त्याच्यामुळे मग मी ठरवलं की जाऊ दे आता सानवीला रात्री 10 वाजता ती बरोबर झोपते, सकाळी लवकर उठायचं असतं त्याच्यामुळे. आणि अगस्त्यची आहे ना खूप उशिरापर्यंत तो झोपला होता, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत झोपला होता, त्यामुळे तो काही लवकर झोपणार नव्हता. तर मी म्हणलं की चला ह्याला खेळू दे, तोपर्यंत आपण आहे ना मस्त असं क्लिनिंग वगैरे करून घेऊया आणि मग पडदे लावूया, कारण दिवसभरात ते शक्य होणार नाही आपल्याला, लावणं पुसणं हे होणारच नाही आहे. मग मी हे 11:30च्या पुढं करायला घेतलं, तुम्हाला सांगते सगळं उरकलं, बाकीचं किचन ओटा जेवणाचं सगळं भांडी बिंडी ते सगळं उरकलं, झाडून वगैरे थोडंसं वरच्यावर मारलं आणि खिडकी नाही झाडून ठेवलं होतं मागे, कारण हे खिडकीची घाण मी पडली तर म्हणलं नंतर झाडून घ्यावं. पण बाकीचं जे काय सगळं उरकून घेतलं. अगस्त्यला झोपवायच्या अगोदर आहे ना पटापट ह्या सगळ्या जेवढ्या काही खिडक्या आहेत ना माझ्या, 3 खिडक्या आहेत, हॉल आणि 2 बेडरूमच्या त्या खिडक्या ज्याला पडदे आहेत, तर त्या खिडक्या आहेत ना मी रात्री 11:30च्या पुढे बघा मी पुसत बसले. आणि मी जे आता गणपतीची जी काही तयारी आहे ना ती शक्यतो रात्रीच करावी लागणार आहे मला, कारण शक्यतो दिवसभरामध्ये सानवीचा अभ्यास घेणं हे ते ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला वेळ मिळणार नाही आहे. आणि शॉपिंगला बाहेर जाऊनसुद्धा गणपतीचं डेकोरेशनचं सुद्धा आणायला अजूनपर्यंत मला जमलेलं नाही आहे. तर बघू आता कसं होईल ते होईल, गणपती बाप्पाला काळजी असं म्हणेल मी, आणि जसं होईल तसं मी करणार आहे, कारण सगळं मी देवावर भरोसा ठेवणार आहे. काय करणार, देवाला पण माहिती आहे आपली कंडिशन काय आहे आत्ता. तर आपण एकटंच आहे, मला मदतीला कोणी म्हणजे कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मला सगळं एकटीला हँडल करणं, बाहेर जाऊन सगळ्या गोष्टी घेऊन येणं, घरात मुलांचं बघणं, अभ्यास घेणं, क्लिनिंग करणं, हे सगळं माझ्या एकटीच्या जबाबदारीवर आहे. मला हेल्पिंग हँड कोणी म्हणजे कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मला सगळं करायचं म्हणजे मला अख्खा दिवस काय रात्रसुद्धा मला पुरणार नाही आहे. पण असो, आपला सण आहे आणि देवाचं जे काही करायचं आहे ते आपल्या म्हणजे मनापासून करणं हे खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे जसं काही होईल भोळी भक्ती माझ्या परीने जेवढी होईल तेवढी मी सेवा देवाची करण्यासाठी माझ्या घराचं जे काही क्लिनिंग आहे ते करणार आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी मी जेवढी माझ्याकडून तयारी करता येईल तेवढी मी करणार आहे.
तर असं तुमची तयारी कुठपर्यंत आलेली आहे गणपतीची आणि तुम्ही कुठल्या प्रकारचं डेकोरेशन मखर करणार आहे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपले जे गौरी गणपतीचे व्हिडिओ दरवर्षीप्रमाणे येणारच आहेत, मम्मीकडे आमच्या छान अशा गौऱ्या बसतात तर त्याचासुद्धा व्हिडिओ येणार आहे. तेव्हा येणारे सगळे व्हिडिओ नक्की आवर्जून बघा. आणि आपल्या या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, काळजी घ्या, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.